निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ satara news. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने माण तालुक्यातील गावभेट दौऱ्यादरम्यान भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे.
पण ही निवडणूक मोदीजींची आहे. मोदीजींचं सुद्धा काम देशामध्ये ताकदीनं होतंय, देश बलवान होतोय, 370 कलम झालं, राम मंदिर बांधलं, या बाकी सगळे मोठं काम आहेत. मोठे मोठे हायवेज होत आहेत, मोठे मोठे कारखाने उभे राहत आहेत, देश संपन्नतेकडे चालला, हे सगळं असलं तरी सुद्धा मोदीजी सामान्य माणसासाठी पण तेवढ्याच ताकदीनं काम करतायत. हे तुम्हाला सगळ्यांना मला या निमित्तानं सांगायचं.
ग्रामपंचायत.
आज लोकांच्या पुढे जात असताना लोक म्हणतात तिकडे राम मंदिर बांधलं, इकडे हे केलं, तिकडे हे केलं, आमच्यासाठी काय केलंय? पण सामान्य माणसासाठी मोदीजींनी प्रचंड मेहनतीनं काम केलंय. कोविडमध्ये सगळ्यांना बघितलं, उपचार मोफत केले, कोविडमध्ये 2 लसी सगळ्यांना दिल्या. सोपा नाही तो विषय. 2-2 लस कोविडमध्ये दिली म्हणून अनेक लोकांचा जीव वाचलं. नाही तर बघितलं कोविडमध्ये काय अवस्था होती आपली, जग सगळं संकटात होतं. मोफत उपचार केले, पण मोफत लसीकरण केलं. एकमेव जगातला देश आहे भारत की ज्या भारतानं मोफत लसीकरण केलं. त्यावेळी लस कोण रेमडेसिवीर 40,000ला माणसं विकत होती, है ना? तेव्हा लस मोठा विषय होता. लस कोण 25,000 कुठल्या देशात किंमत होती, कुठल्या देशात 30,000 किंमत होती. पण एकमेव भारत देश होता की देशातल्या प्रत्येक नागरिकाला मोफत लस मोदीजींनी दिली. दिली का नाही दिली? मोफत लस दिली. त्यासोबत रेशनिंगचं धान्य मोफत आहे, 5 वर्ष झाले, अजून 5 वर्ष, 10 वर्ष रेशनिंगचं धान्य मोफत, सगळ्या सगळ्या खातेदाराच्या रेशनिंग दुकानावर मोफत धान्य मिळते. जगाच्या पाठीवर असा कधी पंतप्रधान झाला नाही की प्रत्येक नागरिकाच्या नावावर मोफत धान्य आज घरात पोहोचवण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून आपण बघतोय होतंय. कधी हे घडलेलं नाही.
तर खालच्या तळापाशी चौकशी केली पाहिजे का नाही, कोणाला मिळतं कोणाला नाही मिळतं.
हा,
ते खालच्या तळामध्ये विचार केला पाहिजे का नाही, कोणाला मिळतं कोणाला नाही मिळत.
कोणी केला पाहिजे?
गाव स्वरूपी.
ज्यांना मिळत नाही त्यांच्या घरी चांगला आहे त्यांना मिळत नाही, त्यांना सर्वे करण्याची गरज आहे काय, गरिबांनाही मिळत नाही. पण 70% 75% लोकांना दादा मिळतं, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आहे ना? मग एकाला मिळालं नाही तेवढं आपण सांगतो, पण 70% लोकांना मिळालेलं आपण बोललं पाहिजे ना, का नाही बोललं पाहिजे? या परिस्थितीमध्ये समजून घ्या की देशातल्या 70% 30% लोकांना ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे त्यांना मोफत धान्य कसं देतील? नाही मिळणार ना. आता ज्यांच्या घरी बंगला आहे 4-5 रूमचा, तर त्याला कसं मोफत धान्य देणार? या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्या. पण जे गोरगरिबांना द्यायचा विषय, आज किसान सन्मान योजनेचे पैसे आपण बघतो, सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मोदींचे 6,000 रुपये येतं का? येतं का नाही? येतं का? तुमचं येतं का नाही?
प्रत्येकाच्या खात्यावर मोदीचे 6-6 हजार रुपये मोदींचे येतात. आता फडणवीस साहेब, शिंदे साहेबांचे 6-6 हजार रुपये चालू झाले. पहिला हप्ता जमा झाला, 6 किती झाले? 12,000 रुपये एका शेतकऱ्याच्या नावावर आता वर्षाला मिळत आहेत. 5 वर्षाचे किती झाले? किती तुम्हाला विचारतो? 12 पंचे 12 पंचे 60, 60,000 रुपये झाले 5 वर्षाचे. एका घरात एक खातेदार असला तर 60,000, दोन असले तर तुमच्या घरात किती खातेदार आहे? 1,20,000. तुमच्यात किती आहेत? 1,20,000. तुमच्यात किती आहेत? तुमच्यात किती खातेदार? आता 6 6 36, 3,60,000 रुपये डायरेक्ट मोदींचे पैसे या कुटुंबाच्या घरात जातात. आजपर्यंत कोणी केलं सांगा मला? खातेदार वार्डात 90 खातेदार. आता त्या सगळ्या खातेदाराच्या घरी गेलं पाहिजे का नाही? आणि उद्या मोदीजी काय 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 का उद्या जर मोदीजी निवडून आले नाही, उद्या मोदीजी निवडून आले तर हे सगळं पैसे बंद होतील, लक्षात ठेवा. रेशनिंगवरचं धान्य पैसे देऊन घ्यायला लागेल. आज ते पैसे मिळतात. गॅस नाही तर गॅस मोफत मिळतोय, गॅस कनेक्शन. आज 5 लाखापर्यंत उपचार मोफत होतात सगळ्यांच्यावर. खरं आहे का नाही? दवाखान्यात गेलं तर 5 लाखापर्यंत उपचार मोफत होतात. अशा किती गोष्टी तुम्हाला सांगता येतील. शौचालय नाही, शौचालय मोफत आहे. ज्याला घर नाही त्याला प्रधानमंत्री आवास योजनेतनं घर आहे. मुलीचं शिक्षण आता मोफत आहे. मुलगी जन्माला आली की 1 लाख रुपये आता तिच्या खात्यावर मोदीजी ठेवतायत. अशा अनेक गोष्टी आपण बघतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये मोदीजी सामान्य माणसापर्यंत काम पोचवायचा प्रयत्न करतात, सामान्य माणसाला मदत करायचं काम करतायत. आणि याच्यामध्ये आपली भूमिका मोदीजींना मदत करण्याची असली पाहिजे. मोदीजी आज आपल्या देशाची गरज आहे, आपली गरज देशाची गरज आहे. त्यामुळे मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला रणजितदादांना निवडून द्यायलाच लागेल, कमळाच्या चिन्हाच्या पाठीशी राहायलाच लागेल. आता कोणतरी येतंय, काहीतरी सांगतंय, कोण मराठा समाजाचा मुद्दा सांगतंय, कोण म्हणतंय कोणी पवार साहेबांचा अन्याय झालाय म्हणतंय, कोण काय वेगळं वेगळं सांगतंय, है ना. तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आज सुटलेला आहे. 10% आरक्षण मराठा समाजाला शिक्षणात नोकरीत दिलेलं आहे. मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ काढलेलं आहे. त्यातनं हजारो युवकांना आता मदत होते उद्योग व्यवसाय करण्यासाठी, होते की नाही? हजारो युवकांना मदत होते. आता विद्यार्थ्यांसाठी फी सवलत, मराठा समाजाचा EBC सवलत विद्यार्थ्यांना चालू होते, EWS विद्यार्थ्यांना सवलत चालू झाली. आता मोफत विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याच्या संदर्भातली भूमिका होते. अशा ज्या ज्या योजना देणं शक्य आहे ते सगळ्या आता फडणवीस साहेबांनी सरकार, हे पवारांना नाही दिलं. 85 वर्षाचे पवार साहेब 25व्या वर्षी आमदार झाले, 60 वर्षे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला झाले, त्यातले 37व्या वर्षी ते मुख्यमंत्री झाले. आमदार असताना काय करू शकत नव्हते आपण समजू शकतो. 12 वर्ष वजा करा, तर 12 वर्ष जरी वजा केली तर 48 वर्ष राहिली की जे पवारसाहेब सत्तेत होते त्यातले 5 वर्ष मनोहर जोशी मुख्यमंत्री होते ते वजा करा आणि 2 वर्ष आताची वजा करा. 41 वर्ष या राज्यामध्ये पवार साहेब स्वतः मुख्यमंत्री किंवा पवार साहेब सांगतील तो मुख्यमंत्री किंवा पवार साहेबांनी पाठिंबा दिलेला मुख्यमंत्री असा असताना 41 वर्षात एकदा तरी पवार साहेब मराठा आरक्षणावर बोलल्याचं भाषण आहे का तुमच्याकडे?
शेवटी पवार साहेब कुठं आहे? बारामती प्रतिनिधित्व करणार.